shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा चोवीस फेब्रुवारी म्हणजेच सोमवारी आली आहे vijayaekadashi. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला विजया एकादशीचे व्रत हे केले जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने विष्णूंची भक्तांवर विशेष कृपा होते आणि जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश आणि सुख समृद्धीच्या आगमनासाठी हे विशेष व्रत केले जाते. असे मानले जाते की यामुळे प्रत्येक संकट आणि दुःख आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. पद्मपुराण आणि स्कंद पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती शत्रूंनी वेढलेली असते तेव्हा विजया एकादशीचे व्रत सर्वात कठीण परिस्थितीतही विजय सुनिश्चित करू शकते. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी भगवान राम यांनी देखील विजया एकादशीचे व्रत पाळले होते. हे व्रत सर्व पापांपासून मुक्ती आणि मोक्ष मिळवून देणारं मानलं जातं. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विजया एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे लावा एक असा दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, संकट, विघ्न तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. विजया एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. आणि आपल्याकडे जर बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर स्वच्छ त्यांना पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना हळद, चंदन, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची, पंचामृताचा नैवेद्य अर्पण करायचे, केळ्यांचा नैवेद्य अर्पण करायचे, त्याचबरोबर आवर्जून एक तुळशीचं पत्र अर्पण करायचे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजाही करायची, तसेच तुळशी मातेची सुद्धा आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच विष्णू विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालणार आहे.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला उद्या म्हणजेच विजया एकादशीच्या दिवशी एक तर सकाळी करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालणार आहे. बाहेर दुपारी आपल्याला कोणताही उपाय जो आहे तो करायचा नाही. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असेल, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असेल, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल, तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार, तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती जी आहे ती घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं, कारण जो उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर त्यामुळे आपल्याला निश्चितच त्याचं शुभफळ हे प्राप्त होत असतं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप, पण मग काय करायचं, रोजच्या देवपूजेमध्ये जे आपल्याला तेल वापरतात ते टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट ही घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला हळदीने स्वास्तिक हे काढून घ्यायचे. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि स्वास्तिक जे आपण काढणार आहे ते व्यवस्थित काढायचे. त्यामध्ये असणारे जे चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात, त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आता ज्या प्लेटवर आपण स्वास्तिक काढले त्यावर आपल्याला मुठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे ती घ्यायची आहे. ह्या उपायाकरता आपल्याला पिवळी मोहरीच लागणार आहे. जिथे पूजेचे साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे ती भेटून जाईल. तर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आणि आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. तर काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही हात जोडून बसले आणि श्रवण केलं तरीही चालणार आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला ही अभिमंत्रित जी मोहरी आहे ती त्या दिव्यामध्ये टाकायची. त्यानंतर हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची आहे. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत, ते दोष आहेत ते दूर होतात आणि त्यांच्यावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त व्हायला लागतं.
आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असा एक दिवा जो आहे तो आवर्जून विजया एकादशीच्या दिवशी लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये विजयाची प्राप्तीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.